देवळाली प्रवरात कुत्र्यानं परतविला बिबट्याचा हल्ला. बिबट्याची आवडती शिकार म्हणजे कुत्रा. एका बिबट्यानं झडप टाकून कुत्र्याला पकडलं. मात्र कुत्र्यानं बिबट्याचा हल्ला परतवून लावून स्वतःचा जीव वाचविला आणि बिबट्याला जवळील शेतात पळून जाण्यास भाग पाडले. हा सर्व प्रकार देवळाली प्रवरा तालुका राहुरी येथील वरखडे वस्तीवर सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालाय. देवळाली प्रवरा येथील खुरुद वस्ती येथील रोडवरील रावसाहेब वरखडे यांच्या घराजवळ मध्यरात्री दोन वाजेच्या दरम्यान बिबट्याचा मुक्त संचार दिसून आला आहे. वरखडे यांच्या घराच्या दरवाजाजवळ बसलेल्या कुत्र्यावर बिबट्यानं झडप घातली. मात्र कुत्र्याच्या गळ्यात खिळ्यांचा पट्टा असल्यानं तो बिबट्याला टोचला आणि कुत्र्यानं बिबट्याचा हल्ला परतवून लावला आहे. त्यानंतर बिबट्याला ऊसाच्या शेतात पळून जाण्यास भाग पाडलंय. हा सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला. खुरुद वस्ती, वरखडे वस्ती परिसरात बिबट्याचं सातत्यानं दर्शन होत असल्यानं शेतकरी वर्गात भीतीचं वातावरण पसरलंय. वन विभागानं तातडीनं पिंजरे बसवावेत अशी मागणी या परिसरातील नागरिकांनी केली आहे. एसआरबी न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.